नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पाहत पाहू शकता या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमी आपण साजरी केलेली आहे. तर सोमवार आणि श्रावणातील सोमवार आणि जन्माष्टमी श्रीकृष्ण हे एकाच दिवशी आलेली आहे आणि त्यामुळे सर्वांनी काय केलेलं आहे, उपवास पण धरलेला आहे आणि सोमवार पण धरलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कशा प्रकारे सजावट केलेली आहे, कारण की श्रीकृष्णांचा जन्मदिवस असल्यामुळे आपणाला काय करायचं आहे, तो साजरा करायचा आहे मस्तपैकी. तर या ठिकाणी आरतीचं ताट वगैरे ठेवलेलं आहे आणि श्रीकृष्णांना म्हणजे गुरेढोरे आवडतात, त्यामुळे ते पण इथं सजावटीमध्ये ठेवलेले आहेत. तर खूप छान प्रकारे सजावट येथील शेजारच्या ताईंनी केलेली होती आणि तिथेच आम्ही सर्वांनी मिळून श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केलेली आहे. तर तुम्ही पण श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली असेल तर नक्कीच सांगा आणि हा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर या ठिकाणी पाहू शकता किती छान असा व्यवस्थितपणे त्यांनी रंगरंगोटी करून थोडंसं हाताने पण चित्र काढलेले आहेत आणि सजवलेलं आहे. आणि श्रीकृष्णांचा आवडीचा प्रसाद या ठिकाणी तयार झालेला आहे, कारण की या ठिकाणी सुंठवड्याचा प्रसाद दाखवलेला आहे भोग श्रीकृष्णांना. आणि त्यानंतर आम्ही पाळणा म्हटलेला आहोत श्रीकृष्णांसाठी आणि त्यानंतर लगेचच आम्ही आरती करून घेतलेली आहे. ते मी व्हिडिओमध्ये टाकलेलाच आहे, तुम्ही पाहू शकतात. खूप छान असं गोजरं सावळं असं बालकृष्णांचं रूप उठून दिसत होतं आणि मनाला एकदम भावून जावत होतं आणि खूप खूप प्रसन्न वाटत होतं. आम्ही रात्री बारापर्यंत जागेच होतो आणि हा सोहळा करत होतो. पाहू शकताय तुम्ही या ठिकाणी आम्ही श्रीकृष्णांना पाळणा म्हणून झुलवत आहोत. तर खूप छान वाटत होतं.
दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लावायच्या का म्हणून? लावण्य रूपडे हो तेज पुंजाळ राशी, उगवता कोटी बिंबे रवी लोपले शशी. उत्साह सुरवरा माथोर मानसी, जय देवा कृष्णनाथा राही रुक्मिणी कांता. आ.